श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू धर्मातील सोळा संस्कार कुठले आहेत ते जाणून घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या धार्मिक माहिती मिळत राहतील. सोळा संस्कारापैकी पहिला संस्कार म्हणजे गर्भाधान संस्कार. गर्भाधान संस्कार हा पहिला संस्कार आहे. विवाह झालेल्या स्त्रीलाच संतती प्राप्तीचा अधिकार शास्त्राने दिला आहे. विवाह झालेल्या पती पत्नीच्या संयोगातून उत्पन्न होणाऱ्या संततीवर पहिला संस्कार हा गर्भाधान संस्कार केला जातो. हा संस्कार सूर्य अस्त झाल्यानंतर रात्री दक्षिणेकडे तोंड करून करायचा असतो. उत्तम संतती प्राप्त होण्यासाठी शुभ दिवस पाहून गर्भाधान हा संस्कार करतात. दुसरा पुंसवन संस्कार. गर्भधारणा झाल्यावर तिसऱ्या महिन्यात पुंसवन हा संस्कार करतात. तिसऱ्या महिन्यात गर्भाचे लिंग निश्चित होते. गर्भावरती आईवडिलांचे संस्कार पडत असतात, म्हणून धार्मिक ग्रंथात पुंसवन संस्कार होण्याचे दोन उद्देश सांगितले आहे. एक म्हणजे ह्या गर्भातून पुत्र संतती प्राप्त व्हावी आणि दुसरा म्हणजे ही संतती सुदृढ व निरोगी असावी हा आहे. तिसरा संस्कार सीमंतोन्नयन संस्कार. गर्भस्थ बालकाच्या ठाई बुद्धी प्रागल्भ्य प्रस्थापित व्हावे म्हणून सीमंतोन्नयन हा संस्कार करतात. हा संस्कार चौथ्या महिन्यामध्ये करतात. गर्भवती माताला मानसिक आधार या संस्कारामधून दिला जातो. चौथा जातकर्म संस्कार. गर्भस्थ बालकाचा जन्म झाल्यावर नाल छेदण्यापूर्वी म्हणजेच जनन शौच प्रारंभ होण्यापूर्वीच हा संस्कार जातकर्म संस्कार केला जातो. या संस्कारात बाळाला स्वच्छ करून बाळाला मध चाटण्यात येते. यामध्ये आईच्या पोटातील अस्वच्छ पदार्थातील दोष निघून जातात. पाचवा नामकरण संस्कार. सोळा संस्कारातील पाचवा संस्कार म्हणजे नामकरण संस्कार आहे. हा संस्कार मुलाच्या जन्मानंतर बाराव्या दिवशी तर मुलीच्या जन्मानंतर तेराव्या दिवशी करतात. बाळावर पूर्वजन्मीचे काही संस्कार असतात, ते निघून जाण्यासाठी आणि बाळाची नवीन ओळख होण्यासाठी नामकरण संस्कार करतात.
काशाच्या पात्रात तांदूळ पसरवून सोन्याच्या काडीने बाळाचे चार नाव ठेवण्यात येतात. पहिलं नाव म्हणजे कुलदेवतेचं नाव, दुसरं मास नाव, तिसरं नक्षत्र नाव आणि चौथं व्यावहारिक नाव. याज्ञवल्क्यांच्या म्हणण्यानुसार नामकरण हा संस्कार अकराव्या दिवशी करावा. सहावा निष्क्रमण संस्कार. निष्क्रमण म्हणजे बाहेर जाणे. बालकाची शारीरिक, मानसिक व बौद्धिक वाढ जशी जशी होत जाते तसे तसे त्याला घराबाहेरील वातावरणाविषयी आकर्षण वाटत जाते. यासाठी आठही दिशांच्या देवतेचे पूजन करून त्यांच्या अनुज्ञेने बालकाला प्रथमच घराबाहेर नेऊन एखाद्या मंदिरातील देवता दर्शन घडवण्याचा संस्कार म्हणजे निष्क्रमण संस्कार आहे. बालकाला तिसऱ्या महिन्यात सूर्याचे दर्शन करतात आणि चौथ्या महिन्यात चंद्राचे दर्शन करतात. सातवा अन्नप्राशन संस्कार. शास्त्रामध्ये अन्नाला जीवाचा प्राण म्हटले आहे. अन्नप्राशन संस्कारात बाळाला पहिल्यांदाच अन्न दिले जाते. सहाव्या किंवा आठव्या महिन्यात बाळाचा अन्नप्राशन संस्कार करतात. तोपर्यंत बाळाचा आहार म्हणजे आईचे दूधच असते. बालकाला रुची परिचय होऊन त्याची पचनशक्ती वाढावी यासाठी हा संस्कार करतात. आठवा चूडाकर्म संस्कार. बाळक तीन वर्षाचे झाल्यावर आयुवृद्धी आणि तेजाची वृद्धी होण्यासाठी चुडा किंवा शेंडी ठेवण्याचा संस्कार म्हणजे चूडाकर्म संस्कार. याला चौल संस्कार असे सुद्धा म्हणतात. नववा कर्णवेध संस्कार. कर्ण म्हणजे कान आणि वेध म्हणजे छेदणे. कान टोचणे यालाच कर्णवेध संस्कार असे म्हणतात. ह्या संस्कारासाठी मृगशीर्ष, रेवती, चित्रा, अनुराधा, हस्त, अश्विनी, पुष्य, अभिजित, श्रवण, धनिष्ठा आणि पुनर्वसू हे नक्षत्र शुभ असतात. बाळाच्या जन्मापासून सहाव्या, सातव्या, आठव्या, दहाव्या, बाराव्या व सोळाव्या दिवशी हा संस्कार करतात. या संस्कारात मुलाचा पहिला उजवा कान टोचतात, नंतर डावा कान टोचतात. तर मुलीचे या उलट करतात. मुलीचा पहिले डावा कान टोचतात आणि नंतर उजवा कान टोचतात. दहावा उपनयन संस्कार. उप म्हणजे जवळ आणि नयन म्हणजे घेऊन जाणे, म्हणजे गुरुजवळ घेऊन जाणे यालाच उपनयन संस्कार म्हणतात. बालकाला आठव्या वर्षी बालकाचा आठव्या वर्षी उपनयन संस्कार करून त्याला गुरुकडे शिकण्यासाठी पाठवतात. या संस्कारात बालकाला यज्ञोपवीत घालण्यात येते. यज्ञोपवीताला जानवेसुद्धा म्हणतात. तीन सूत्रापासून बनलेले जानवे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असतात. या संस्कारापासून बालक ब्रह्मचर्य आश्रमात पदार्पण करतो. अकरावा वेदारंभ संस्कार. ह्या संस्कारापासून बालकाच्या वेद अध्ययनाला सुरुवात होते. उपनयन संस्कार झाल्यावर बालकाला गुरुकुलात शिकण्यासाठी पाठवल्यानंतर त्याला त्याच्या शाखेनुसार ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेदाचे शिक्षण दिले जाते. बारावा केशांत संस्कार. केशांत म्हणजे डोक्यावरील केशांचा अंत करणे. शिक्षा ग्रहण करण्याच्या अगोदर शुद्धी गरजेची आहे. बालकाचे मस्तिष्क योग्य दिशेने काम करावे म्हणून केशांत संस्कार करतात. तेरावा समावर्तन संस्कार. समावर्त संस्काराचा अर्थ आहे वापस घराकडे येणे. बालकाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याला पुन्हा त्याच्या घरी किंवा समाजात वापस पाठवले जाते, त्यावेळी हा संस्कार करतात. ह्या संस्काराचा उद्देश ब्रह्मचर्य आश्रमातील व्यक्तीला मनोविज्ञानानुसार जीवन संघर्षासाठी तयार करणे हा आहे. चौदावा विवाह संस्कार. पती पत्नी यांची दाम्पत्य जीवनाची सुरुवात या संस्कारापासून होते. या संस्कारानंतर व्यक्ती गृहस्थाश्रमात प्रवेश करते. या संस्काराचा उद्देश संतान प्राप्ती करणे आणि पितृऋणातून मुक्त होणे हा आहे. पंधरावा वानप्रस्थाश्रम संस्कार. मुलाच्या मुलाचे म्हणजे नातवाचे मुख पाहिल्यावर मनुष्य पितृऋणातून मुक्त होतो. घराचे दायित्व मुलाकडे सोपवून व्यक्तीने प्रपंचातील चित्त काढून ते भगवंताकडे लावणे हा यामागचा उद्देश आहे. यामुळे मनाचे सारे विकार दूर होतात आणि मन निर्मळ होते. सोळावा अंत्येष्टी संस्कार. हा संस्कार व्यक्तीमधून जीव निघून गेल्यानंतर मृतावस्थेमध्ये संस्कार करतात. पंचतत्वापासून बनलेल्या मानव देहाला पुन्हा पंचतत्वामध्ये विलीन करण्याच्या क्रियेला किंवा विधीला अंत्येष्टी संस्कार असे म्हणतात. हे होते हिंदू धर्मातील सोळा संस्कार. आपल्याला आजची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.